तू चालू आहे का तर?
तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
उभं धरायचं उभं. लाईव्ह आहे का?
एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. विठ्ठल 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 विठ्ठल. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. प्रस्तुत आजच्या प्रसंगी आपल्या सर्वांच्या प्रेरणेमुळं, आपल्या सर्वांच्या प्रोत्साहनामुळं आपल्या गावचे भूमिपुत्र आदरणीय खडके महाराज आणि आपण सर्वांनी या ठिकाणी जे काय ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर या ठिकाणी उभं केलेले आहे, या मंदिराचा अल्पसा का होईना आजचा हा कलशारोहण सोहळा आहे. या कलशारोहण सोहळ्याच्या निमित्तानं निमगाव खुर्द सुलतानपूर या परिसरातून उपस्थित झालेले सर्व ग्रामस्थ, भाविकजन या सर्वांच्या प्रती विनयपूर्वक अभिवादन करून या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रावर थोडासा आपण विचार करूया. हा विचार करत असताना आजचा जो सेवेसाठी अभंग घेतलेला आहे
गवळण मथुरेला,
तो अभंग एकनाथ महाराजांचा आहे. जी काही संत मांदियाळी तयार झाली त्यातले प्रमुख संत म्हणजे ज्ञानोबा आणि त्यांचा वारसा चालवणारे
गवळण मथुरे.
ज्ञानोबाराय हे तेराव्या शतकातले आणि नाथ महाराज हे सोळाव्या शतकातले, तुकोबाराय सतराव्या शतकातले, निळोबाराय जवळजवळ सतरावं शतक संपत आलं होतं त्यावेळचे, नामदेवराय तेराव्या शतकातले, ज्ञानेश्वर महाराजांच्या आधी पाच वर्ष त्यांचा जन्म झालेला. संत जनाबाईंचा जन्म बाराशे पन्नास सालचा, नामदेवरायांच्या आधी वीस वर्ष आणि ज्ञानोबारायांच्या आधी पंचवीस वर्ष असलेला जन्म. परंतु हे हे सगळे संत समकालीन नाहीत, प्रत्येकाचा काळ वेगवेगळा आहे. या ठिकाणी ते जन्माला आले महाराष्ट्रामध्ये, त्यांनी आपलं किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांनी ते केलं, परंतु यांचा काळ जरी एक नसला, हे समकालीन जरी नसले तरी एका विचाराची होती.
म्हणून तीन परंपरा त्याचे हृदयी गोविंद त्यांनी चाकवला. मग महिपती महाराज ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन करताना असं म्हणतात. आता महिपती महाराज सतराव्या शतकातले, चारशे वर्षानंतर महिपती महाराजांचा जन्म झाला. आणि महिपती महाराजांचं एवढं आपल्यावर सर्वांना उपकार आहेत का त्यांच्यामुळं आपल्याला सगळी संत चरित्र कळाली. जर महिपती तो त्यांनी त्यांच्या अभंगामध्ये उलगडून दाखवला. म्हणून आज आपण ठामपणे म्हणू शकतो का तुकोबाराय हे संघर्षशील व्यक्तिमत्व होतं होतं. म्हणून हा वारसा ज्या माहिती बा महिपती महाराजांनी आपल्याला सांगितला, त्यांचं सगळ्यात महत्वाचं वाक्य एक ओवी आहे. ती ओवी अशी, त्या बड्या बंडवाल्यात ज्ञानेश्वर माने पहिला. जे ज्ञानेश्वर महाराजांना महाराजांना त्यांनी बंड म्हटलं. आता बंड कोण करतं? बंडवाला म्हणजे म्हणजे काय? त्यांनी चाकोरी सोडून, त्यांनी परंपरा सोडून, त्यांनी जुनाट रूढी सोडून, चालीरीती सोडून वेगळे पायंडे समाजामध्ये घातले आणि त्याचा त्यांना त्रास आला आणि तो संघर्ष, तो लढा, त्यालाच बंड असं म्हणतात. मग ही सामान्य गोष्ट नाही. ज्ञानेश्वर महाराजांचं जर चरित्र जर पाहिलं, त्यांना आपल्याला नमस्कार का करावा? ओम नमो ज्ञानेश्वर आपण म्हणतो. प्रचलित धर्मामध्ये त्यांच्या वडिलांना जो काही त्रास झाला, आई वडिलांना कशामुळे त्रास झाला? जुनाट अशा खोडचट काहीतरी कल्पना, संन्यासाच्या वेगळ्या कल्पना, प्रापंचिक जीवनाच्या वेगळ्या कल्पना, ज्या कल्पना अशा होत्या, अशा भिंती होत्या, त्या दिसत नव्हत्या,
माईक का बंद झाला? माईक बंद झाला.
परंतु समाजाला अत्यंत जाचक होत होत्या, अत्यंत त्रासदायक होत होत्या.
कमी केला.
बरोबर. या सगळ्या गोष्टींचा त्रास विठ्ठल पंतांना झाला. घ्यावं दिलो म्हणजे पहा, आजही कोर्टामध्ये शिक्षा दिल्या जातात, पण माणसं मारण्याच्या शिक्षा देताना कोर्ट दहा वेळा विचार करतो. एवढंच का जगामध्ये एक असा मतप्रवाह आहे आता की फाशीची शिक्षा रद्द करायची. जन्मठेप भले एक देता येईल, दोन देता येतील, तीन देता येतील, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष, परंतु फाशीची शिक्षा देणं हे निसर्ग नियमाला धरून नाही. अशा प्रकारचा विचार ज्यावेळेस पुढे येतो त्यावेळेस किरकोळ कारणावरून संन्यास घेतला होता.
नेऊन पुन्हा गृहस्थ स्वीकारला विठ्ठल पंतांनी. किरकोळ कारण, अत्यंत किरकोळ कारण, त्या सनातन्यांनी त्यांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. प्रायश्चित्त म्हणजे मोठी शिक्षा त्यांची, आलं का ध्यानात? प्रायश्चित्त म्हणजे सौम्य शिक्षा नाही. सौम्य शिक्षा कशाला म्हणतात? माफी मागणे, आलं का ध्यानात? मग माफी मागण्या इतकं हजार वेळा माफी मागितली त्यांनी आईवडिलांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या, परंतु यांनी माफ केलं नाही. त्या विकृती, मग त्या विकृतीशी लढा देता देता पा तेराच वर्ष आपलं बाराच वर्षाचे होते ज्ञानोबाराय, आलं का ध्यानात? आणि त्यांच्या आईवडिलांनी इंद्रायणीमध्ये आत्मसमर्पण केलं. अर्ध्या रात्री कधी आई आईवडील उठून गेलेत आणि इंद्रायमध्ये इंद्रायणीमध्ये ते त्यांनी थोडक्यात आत्महत्या केली. असं का म्हणणार ना आपण? त्या लेकरांच्या जीवावर सकाळी उठल्यानंतर काय बेतलं असेल, काय त्यांची भावना झाली असेल, किती दुःखाचा शोक झाला असेल. पण नामदेवराय त्यांच्या मदतीला आले. नामदेवरायांना ही बातमी एक महिनाभरात कळाली. त्यावेळेस त्यावेळेस काय मोबाईल नव्हते आपल्यासारखे आज आहेत अशी. नामदेवराय सोळा वर्षाचे होते. सोळा वर्षाचे नामदेवराय आपल्या बरोबर चोखा मेळा, सावता माळी, परिसा भागवत, जनाबाई, त्यांची दुसरी एक दासी होती नागी, आणि स्वतःची आई गोनाई, या सगळ्यांना घेऊन आले. सोळा वर्षाचं पोर या सगळ्यांना संघटित करते. पहा तुम्ही हा विचार करा, सोळा वर्षाचं पोरग नामदेवराय, सोळा वर्ष फार महत्वाचं आहे. शिवरायांनी सोळा वर्षी स्वराज्य स्थापना केली, बरोबर आहे ना? ज्ञानोबारायांनी सुद्धा सोळा वर्षीच ज्ञानेश्वरी लिहिली. काहीतरी व्यक्तिमत्व घडवण्याचा काळ आहे. आणि मजल दर मजल करीत ही सगळी माणसं आळंदीला आली. या चार भावंडांना आधार दिला. घाबरू नका तुम्ही, खंबीर राहा, लढत राहा, पण रडत बसू नका. आणि त्या काळी यांना आधार कोणी दिला? सुतार समाजाचे होते निज भोजलिंग काका आळंदीमध्ये. ते सिद्ध पुरुष होते, सिद्ध पंथ आहे. आता आपला वारकरी धर्म पाच पंथांचा आहे, पाच पंथांचा आहे. कोणता पंथ? नाथपंथ, दत्तपंथ, महानुभाव पंथ, सिद्धपंथ आणि लिंगायत पंथ. पाच पंथांचा आहे. आता आपण त्या पंथांच्या भिंती केल्यात. आता आपण एक पंथ दुसऱ्या पंथाला मानत नाही, बरोबर ना? पण संतांच्या काळामध्ये असं नव्हतं. म्हणून आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवतांचे नाव सिद्धेश्वर, सिद्धपंथ आहे. त्याची ती त्याचा पुरावा आहे. चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा.
सिद्धबेटामध्ये राहत होती सगळी सिद्ध पंथातली मंडळी, त्याच्यात भोजलिंग काका होते. त्या भोजलिंग काकांनी ह्या चार पोरांना जर आश्रय दिला नसता तर ही रत्न घडली नसती, महाराष्ट्राला देशाला मिळाली नसती. म्हणून सिद्ध पंथाचं वारकरी धर्मावर फार मोठं ऋण आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वर महाराजांना वंदन करताना ज्ञानेश्वर महाराजांना ज्यांनी ज्यांनी सहाय्य केलं, ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी आधार दिला त्यांना सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. मग तेवढ्यावर थांबले नाही नामदेवराय. नामदेवरायांनी त्यांना घेऊन पंढरपूरला आले, पांडुरंगाची भेट घालून दिली या चारी मुला भावंडांची, आणि पुढे जाऊन पुढे घेऊन गेले तीर्थयात्रा. पहिली तीर्थयात्रा नामदेवरायांची अशी आहे, सगळ्या संतांना घेऊन त्यांनी तीर्थयात्रा केली पहिली बर का. नामदेवरायांनी पाच तीर्थयात्रा केल्या भारताच्या. किती? पाच. पहिली तीर्थयात्रा या सगळ्या संतांना घेऊन गेली. गुजरातमध्ये गेले, राजस्थानमध्ये गेले, हरियाणामध्ये गेले, बरोबर आहे ना, काशीला आले, खाली रामेश्वरला गेले, बरोबर आहे. मध्यंतरी मधल्या भागात आंध्र प्रदेशामध्ये तिरुपती बालाजी या ठिकाणचा सुद्धा पुरावा सापडलेला आहे अलीकडं. या ठिकाणी सगळं दर्शन तीर्थयात्रा करून आल्यानंतर या चारी भावंडांची दृष्टी विशाल करण्याचं काम नामदेवरायांनी वयाच्या अगदी सतराव्या अठराव्या वर्षी केलं. म्हणून नामदेवरायांचं फार मोठं योगदान ही चार भावंड घडवण्यात आहे. ही गोष्ट आपण विसरता कामा नये. नामदेवरायांनी त्याच्या पाच तीर्थयात्रा केल्या, आता त्या सांगून सांगूनच टाकल्या पाहिजेत, बरोबर ना. आसामपर्यंत गेले नामदेवराय, श्रीलंकेत सुद्धा गेले, याचा सुद्धा पुरावा अलीकडे सापडलेला आहे. एवढंच काय, मुस्लिमांचं पवित्र तीर्थक्षेत्र मक्का आणि मदिना या ठिकाणी सुद्धा नामदेवराय गेले. नामदेवरायांची मंदिरं पांडुरंगाच्या मंदिरांपेक्षा जास्त आहे उत्तर भारतात जर तुम्ही गेली. पांडुरंगाची मंदिरं जास्त करून महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये, थोडा काही आंध्राचा भाग लग्न विठ्ठल विठ्ठलाची मंदिरं. पण नामदेवरायांची मंदिर गुजरातमध्ये जा आहे, राजस्थानमध्ये जा, मध्य प्रदेशात जा, उत्तर प्रदेशात जा, हरियाणात जा, पंजाबमध्ये जा, आजच्या पाकिस्तानमध्ये जा, सिंधमध्ये जा, बलुचिस्तानमध्ये जा, एवढंच काय आजच्या अफगाणिस्तानमध्ये सुद्धा नामदेवरायांची तीन मंदिर आहे. अफगाण. आता तुम्हाला हे विशेष वाटेल, मुस्लिम प्रांत आहे तो, त्याही वेळी मुस्लिम होते, परंतु नामदेवरायांनी त्यांच्यामध्ये त्यांच्या काळजामध्ये असं घर केलं का नामदेवरायांना ते अजून विसरू शकले नाही. अफगाणिस्तानचे लोक पहा, अफगाणिस्तानचे लोक खतरनाक आहे, क्रूर आहेत. पहा, त्यांनी रशियाला हरवलं ऐंशीच्या दशकामध्ये, अमेरिकेला एकविसाव्या शतकामध्ये त्यांनी वीस वर्ष हरवलं, बरोबर ना. परंतु महाराष्ट्रातली तीन माणसं अफगाणिस्तानमध्ये गेले, त्यांनी अफगाणिस्तानला जिंकलो. पहिले नामदेवराय, दुसरे नेतोजी पालकर, काय शिवरायांच्या वेळी औरंगजेब बादशाहनं बळजबरीनं पाठवलं होतं. आणि तिसरे मानाजी मोरे. नेतोजी पालकर दहा वर्ष राहिले अफगाणिस्तानमध्ये, मानाजी मोरेंनी सोळा वर्ष राज्य केलं अफगाणिस्तानमध्ये. पहा म्हणजे महाराष्ट्रामध्ये केवढी मोठी क्षमता आहे. हे संत महाराष्ट्रामध्ये उगाच नाही जन्माला आले, आपल्यामध्ये क्षमता आहे, जग जिंकण्याची क्षमता आहे. म्हणून शिवरायांची घोषणा होती पहा, अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला. शिवरायांचं राज्य छोटं होतं, महाराष्ट्रापुरतं सुद्धा मर्यादित नव्हतं, एक दोन चार जिल्ह्यांपुरतं राज्य होतं, बरोबर आहे. परंतु घोषणा काय होती, ध्येय काय होतं, तंजावर म्हणजे तामिळनाडू पासून तर पेशावर पर्यंत म्हणजे अफगाणिस्तानच्या सीमेपर्यंत एवढा मुलूक आपल्याला करायचा आहे. आणि ती कामगिरी पुढं त्याच्या आधी नामदेवरायांनी करून, नामदेवरायांनी हृदयानंच जग जिंकलं होतं. पहा नामदेवराय जर बाहेर गेले नसते तर अठ्ठावीस प्रकारचे संत नामदेवरायांनी घडवले नसते. धनाजी जाट हरियाणाचे वारकरी संप्रदायाशी जोडले गेले. आपण म्हणतो वारकरी धर्म हा महाराष्ट्रापुरता आहे, महाराष्ट्रापुरता नाही, वारकरी धर्म हा संपूर्ण देशाचा आहे. म्हणून पहा संतांची जगणारी म्हणली संतू तुका या देशाचा, ते म्हटले का संतू तुका महाराष्ट्राचा? नाही, संतू तुका या देशाचा. नामदेव महाराजांनी नरसिंह मेहता असेल, मीराबाई असेल, गोरा कुंभार आपला कबीर महाराज असेल, गुरु नानक, नामदेव महाराजांनंतर दोनशे वर्षांनी जन्माला आले गुरु नानक, परंतु नामदेवांना पंजाबची भूमी विसरली नाही. नामदेवरायांची पासष्ट पद गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथामध्ये संकलित केली त्यांनी. गुमानला मंदिर बांधलं त्यांनी. आजही औंढ्या नांदेडला आल्यानंतर सचखंड गुरु गुरुद्वाराला पंजाबी माणूस, शीख माणूस तो नरसिंह नामदेवला भेट देण्यासाठी येतो. एवढंच काय, नरसिंह नामदेवची जेवढी काय विकास कामं आहेत ती महाराष्ट्र सरकारने केली नाही, ती पंजाब सरकारने केली. का पंजाब सरकारने केली? ते नामदेवरायांना अजून मानतात म्हणून. म्हणून अशा पद्धतीने इतिहास समजून घेतला पाहिजे संतांचा, तर संतांचं खरं कार्य आपल्याला कळू शकतं. मग ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये सुद्धा पहा, पहा फार मोठी क्रांती ज्ञानोबारायांची, भाषिक क्रांती. भाषेच्या माध्यमातून जगावर राज्य करता येतं. इंग्रज या देशातून गेले तरी इंग्रजी भाषा गेली का? नाही गेली. या नवीन मुलांना माहिती असेल इंग्रजी भाषा गेली नाही, बरोबर ना? सगळं ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, उच्च दर्जाचं जे काही जे ज्ञान असेल ते सगळं इंग्रजी भाषेत आहे. त्याचं कारण काय? भाषेच्या माध्यमातून जगावर राज्य करता येतो. परंतु आपण जर आपली भाषा विसरलो तर आपण ज्ञानाला पारखे होऊ, ही गोष्ट संतांच्या ध्यानात आली. म्हणून चक्रधरांनी पहा लीला चरित्र ग्रंथ लिहिला मराठी भाषेत. नामदेवरायांनी पहा अभंगांना किंवा गाथ्याला सुरुवात केली नामदेव महाराजांनी मराठी भाषेत. ज्ञानोबारायांनी गीता जेणे उपदेशिली ती ही गीता ज्ञानेश्वरी. कोणत्या भाषेत? मराठी. भाषिक क्रांती केली. त्याच्या आधी ही गीता संस्कृत भाषा सोडून इतर भाषेमध्ये रूपांतरित झाली नव्हती. ज्ञानोबारायांनी नुसती रूपांतरित नाही केली, नुसतं भाषांतर नाही केले, त्याच्यावर चिकित्सा केली, त्याच्यावर टीका केली. टीका म्हणजे आपण कुटाळा म्हणतो या अर्थानं नाही, टीका म्हणजे त्याच्यावर विवेचन करणं, समीक्षण करणं या अर्थानं तो टीका नावाचा शब्द आहे. म्हणून ज्ञानोबारायांचं पहिलं काम भाषिक क्रांतीचं, म्हणून त्या बड्या बंडवाल्या तर ज्ञानेश्वर माने पहिला. भाषिक क्रांती ही जगातली सगळ्यात मोठी क्रांती असते. पहा तामिळनाडूचे नाडूचे लोक, केरळचे लोक, आंध्रचे लोक पहा भाषेला फार जपतात. पहा तामिळनाडूमध्ये मगाशीच मला एक पाहुणा भेटला कळच्या स्टँडवर, दादा येऊ द्या मला म्हणा, मला निमगावला जायचंय. मग रस्त्याने आता आता विचारलं तुम्ही कुठले? म्हणे मी सोलापूरचा. कुठं आले? इकडे निमगावला चाललोय, माझा मित्र आहे म्हणा. आणि मग कुठं काम करता? मी तामिळनाडूला काम करतो. मग तिकडे भाषा चा कोणती चालते? ते म्हणे तिकडे इंग्रजी किंवा तामिळी, दुसऱ्या भाषेत ते लोक बोलत नाहीत. त्यांना भाषेचा पक्का अभिमान, कारण तामिळ ही मराठीपेक्षा जुनी भाषा आहे. आलं का? मराठीतला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला निवडणुकीच्या आधी. पहा अडीच हजार वर्षापूर्वीची मराठी भाषा आहे आपली, गाथा सप्तशतीमध्ये आहे. आणि सगळी ब्राह्मी लिपी ती सगळी मराठी भाषेमध्ये, अर्धमागधी, पैशाची या जुन्या भाषा होत्या, पैशाची नावाची भाषा आहे, या सगळ्या भाषा जुन्या, पण मराठीमध्ये ज्ञान नव्हतं ना, मग ते ज्ञान आणायचं काम ज्ञानोबारायांनी केले. म्हणून ओम नमो ज्ञानेश्वरा. मग पहा असं हे ज्ञान ईश्वरीय ज्ञान, त्याच्यामध्ये विज्ञान सुद्धा आहे, नुसतं ज्ञान नाही. विज्ञान ज्या ज्ञानात नसतो ते ज्ञान जगाच्या दृष्टीने खोल असतं. पण परंतु ज्ञानोबारायांनी वेद केले खोल, वेदामधलं जे काही गुह्य आहे ना ते सगळं ज्ञानेश्वरीमध्ये आणलं, आलं ज्ञानात. म्हणून वेदाची सुद्धा बहुजनांना आता गरज राहिली नाही, वेदाकडे वळण्याची गरज राहिली नाही. म्हणून शाहू महाराजांनी पा कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी एकोणीसशे वीस साली क्षात्र जगद्गुरु पीठ निर्माण केलं आणि तिथं मराठी माणसं शंकराचार्य पदी नेमली. आलं का ध्यानात? पूर्वी हा मक्ता फक्त ब्राह्मण माणसांचा होता, पण शाहू महाराजांनी सुद्धा ही क्रांती केली. म्हणून अशा प्रकारे ज्ञानोबारायांचं कार्य आणि सगळ्यात महत्वाचं कार्य भक्तिपंथ बहुसोपा, ज्ञान मार्ग, कर्मकांडाचा मार्ग, व्रत वैकल्याचा मार्ग आणि भक्ती मार्ग. नवीन मार्ग शोधला नामदेवराय ज्ञानोबाराय यांनी, नवीन मार्ग पर्याय द्यावा लागतो समाजाला. आले का ध्यानात? एका गोष्टीचं जर खंडन केलं म्हणजे ही गोष्ट चुकीची अशी जर सांगितलं तर दुसरी गोष्ट चांगली सांगावं लागते, तर ते समाजाला पटतं. आणि ती नवीन गोष्ट यांनी दिली नामदेवराय किंवा वारकरी संतांनी दिली. म्हणून मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या पायावर डोकं का ठेवायचंय? त्यांनी आपल्याला पर्याय दिला. पर्याय कोणता दिला? भक्तीचा. मग एकच उपासना आहे आपली, पंधरा दिवस आहे एक एकादशी, कार्य न करीशी व्रत सार. आलं का ध्यानात? उपासना काय आपली? एकादशी करायची, बरोबर. आणि आपण मूळ शिवपंथी, आलं का ध्यानात? म्हणजे आपला मूळ जो पूर्वज आहे तो शंकर आहे, म्हणून सोमवार हा धरायचा आहे. आता त्याच्यामध्ये खिचडी खाऊन धरायचा का उपाशी राहून धरायचा हा प्रश्न पुढचा आहे, त्या प्रश्नाकडे आपण वळायचं नाही. आणि भजन आलं का ध्यानात? आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म, ही संतांची घोषणा आहे. आता त्यांनी दुसरा धर्म सांगितला नाही. आता आपण म्हणतो आम्ही हिंदू धर्म आहे किंवा आपला खरा धर्म भागवत आहे, संतांनी घालून दिलेला धर्म. आलं का ध्यानात? सोपे वर्म आम्हा बाबा, हे प्रमाण फार महत्वाचे. सोपे वर्म आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी घेऊन हाती नाचा. हा आपला धर्म आहे ना, खेळायला लावणार धर्म आहे, नाचायला लावणार धर्म आहे, गायन करायला लावणार धर्म आहे. आलं का ध्यानात? यारे नाचू, हा यारे नाचू प्रेमानंदी, बरोबर आहे ना?
प्रेमानंद.
आणि याच्यातून आपल्याला काय करायचंय? ईश्वर प्राप्त करून घ्यायचा आहे. हा मार्ग नुसता ईश्वर प्राप्तीचाच आहे का? मग हा मार्ग आपला कष्टकऱ्यांचा मार्ग आहे. आपण सगळे शेतकरी, कष्टकरी सगळी मंडळी. आठवायचं का आता? हा नाही ना, आठवू ना.
काय चालू?
नाही म्हणजे तुमचा
बरं झालं आता.
हा म्हणजे असं कारण ते विचारलं पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा धर्म जो वारकरी धर्म आहे आपला. आलं का ध्यानात? आहेत खाऊचा धर्म नाही. जे आहेत खाऊ आहेत ना ते दुसऱ्या धर्मात आहेत. जे कष्ट करीत ना ते आपल्याकडे आले. आणि इथं पहा आस्तिकही चालतो आणि नास्तिकही चालतो. इथं देव मानत नाही ना तोही या धर्मामध्ये चालतो. जो देव मानतो ना तो तर आहेच या धर्माचा. जो संतांना मानतो तोही या धर्मामध्ये चालतो. जो संतांना मानत नाही तोही या या ठिकाणी चालतो. या ठिकाणी दुसऱ्या या रे अवघ्या जातीचे, कोणत्याही जातीचा मनुष्य, कोणत्याही जातीचा, आणि तुम्हाला महिलांना फार अधिकार दिले संतांनी. पहा जनाबाई तर म्हणली स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, साधू संती आयशी मज केली. संतांनी तुम्हाला आधार दिला, संतांनी तुम्हाला धैर्य दिलं, नाही तर तुमचं क्षेत्र चूल आणि मूल एवढ्या पुरतच होतं. परमार्थामध्ये तुम्हाला अधिकार होता का? घोकावया अक्षर मज नाही अधिकार, तुकोबारायांनीच सांगून ठेवले. शिक्षणाचा अधिकार तुम्हाला पुढे जाऊन सावित्रीबाईंनी दिला. म्हणून संतांचा खरा संतांचा वारसा तुम्ही जपला पाहिजे. तुम्हाला गुलामीतून मुक्त केलं, तुम्हाला नवीन संधी दिली. पहा म्हणून तुका म्हणे आम्हा सवे जो रुसला तयाचा आबोला आकाश.